हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहेत उपवासासाठी चिवडा. तर आज सोमवार होता, तर म्हटलं चला आपण रेसिपी बनवूया. तर इकडे मी बटाटे घेतले होते, चार चार बटाटे घेतले होते, त्यांचे मी साल काढून घेणार आहे. तर मी हे बटाटे चार घेतलेले होते आणि त्याची साल काढत आहे. आता ही पूर्ण मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता इकडे मी मोठी किसणी घेतलेली आहे. तर तुम्ही छोटी किसणी नका वापरू, मोठी घ्या. मोठ्या किसणीने जितकं आपण बटाटे किसू त्याचा किस पण खूप मोठा येतो आणि बारीक किसणीने खूप बारीक येतो आणि तो लवकर तुटतो. त्याच्यामुळे तुम्ही मोठ्याच किसणीचा वापर करायचा आहे. आता मी हे चारही बटाटे घेतले आहे. एक एक बटाटे करून मी किसून घेणार आहे. हे बघा, किस पण तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे. आता आपण हे सगळं बटाटे किसून घेणार आहेत. आता मोकळा मोकळा आणि खूप छान असा हा किस आलेला होता. हे बघा, कुठेही छोटे छोटे तुकडे नाही, एकदम एकसारखा किस हा तयार झालेला आहे. आपण इकडे एक वाटी घेतलेली आहे. आता त्या वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि हा किस आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती घाण पाणी निघतं बघा. तर आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. परत मी एकदा चांगलं पाणी घेऊन हा किस चांगला धुवून घेणार आहे. जो कोणी तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एक पातेलं घेणार आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवणार आहे आणि हा पूर्ण किस मी चाळणीवर टाकून घेणार आहे. आपण हा चाळणीवर का टाकून घ्यायचा आहे का, हे सर्व किसमधलं सर्व पाणी निथरून जाईल आणि हा किस चांगला मोकळा सुटसुटीत होईल. तर त्याच्यासाठी आता आपण इकडे एक मिरची घेऊया. दोन तीन मिरच्या घ्यायच्या आहे, त्या कट करून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, एक प्लेट घेतली आहे, एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता हा किस जो आपण किसलेला होता, स्वच्छ धुवून घेतला होता, तो आपण आता याच्यावर पसरून घ्यायचा आहे. हा सुकण्यासाठी आपण त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे आणि वरून कपडा प्रेस करून याला पुसून घ्यायचा आहे. किसला परिपूर्ण आपण कोरडं करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण तळू तर तेलात गेल्यानंतर हा व्यवस्थित तळला गेला पाहिजे. आता मी हळूहळू कॉटनच्या कपड्याने हळूहळू प्रेस करून याला स्वच्छ पुसून घेणार आहे. तर हा आपण असा थोडा वेळ पाच ते दहा मिनटं सुकू द्यायचा आहे आणि नंतर तळण्यासाठी घ्यायचा आहे. आता सर्व मी सुकून घेतलेलं आहे. आता इकडे कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता कढई तापलेली आहे, तर आपण आता तेल टाकून घेऊया. इकडे मी तळण्यासाठी तेल टाकून घेत आहे.
आता मी थोडासा किस टाकून बघत आहे, तेल तापलं आहे का नाही मी चेक केलं आहे, तर व्यवस्थित तेल तापलं आहे. आता हा किस आपण कढईमध्ये थोडा थोडा टाकून घेऊन घ्यायचा आहे. आता किस टाकल्यानंतर बघा कसा थोडा हल हलकासा गोल्डन झालेला आहे. आपण हळूहळू चमच्याने त्याला मिक्स करत राहायचं आहे. तर खूप छान कुरकुरीत झालेलं होतं, तर तुम्ही नक्की करून बघा. तर मुलांना पण असं काहीतरी खावेसे वाटतं. आपण दुकानचं आणतो, ते दुकानचं खराब तेलात तळलेलं असतं, तर ते मुलांना त्रास होतो. तर तुम्ही हा अशा पद्धतीने नक्की करून बघा. झटपट असा तयार होणारा हा किस आहे. आता इकडे मी एक प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये आपण हा सर्व किस काढून घ्यायचा आहे. मी असा सर्व करून असा आता हा चिवडा हा किस आहे तो तळून घेणार आहे. आपल्याला चिवडा बनवायचा आहे. आता हा मी सर्व किस तळून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे. तर बघा कलर पण किती छान आलेला आहे. आता इकडे मी शेंगदाणे घेतले होते एक वाटी. ते शेंगदाणे चांगले आपण तळून घ्यायचे आहे, चांगले कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे. हळूहळू हळू तेलामध्ये आपण त्याला हळूहळू मिक्स करून घ्यायचे आहे. हलक्याच्या हाताने हलवल्यानंतर बघा किती छान कुरकुरीत शेंगदाणे झाले आहे. तर बघा आता हे शेंगदाणे तळ तळत आलेले आहे. तर आपण आता आपण जो किस तळलेला होता त्याच्यावर टाकून घ्यायचे आहे. आता ह्या किसवर आपण टाकलेले आहे. आता हिरव्या मिरच्या ज्या मी कट केलेल्या होत्या त्याला पण आपण तळून घ्यायचं आहे. बघा मिरच्या पण किती छान तळल्या आहे. आता मिरच्याला पण आपण ते शेंगदाण्याच्या याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे. चमच्याने थोडंसं मीठ टाकून आणि पूर्ण चिवडा आपण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इतका छान हा चिवडा तयार झाला होता. तर तुम्ही नक्की करून बघा, एकदम पट झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर उपवासासाठी खाण्यासाठी चिवडा तयार आहे.